रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मला एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. मी मगाचपासून तुमचे सगळे बॅनर वाचलेले आहेत. पासष्ट बिल्डिंग वाचल्याच पाहिजे. वाचू नये असं कोण म्हणतं, आम्ही पण वाचल्याच पाहिजेत म्हणतो. त्याच्यामुळं दीपेशजी देखील इथं आहे, तुम्ही सगळी मंडळी इथं आहात. तुम्ही असं समजा की राज्याचा उद्योगमंत्री जो इथं आलेला आहे तो तुमच्या पासष्ट बिल्डिंग मध्येच राहतो असं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळं पासष्ट बिल्डिंग मधल्या नागरिकांची जी समस्या आहे तीच माझी समस्या आहे. मी आताच राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता साहेबांशी देखील फोनवरनं बोललो. मला असं वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक जी आर देखील काढलेला आहे. पण त्या ऐका बाबा, पण त्या जी आरचा आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे. जर आपलं घर आपल्याला मालकी हक्कानं देण्याचा निर्णय शासन जी आरच्या रूपानं करतंय आणि त्याच्यासाठी काही टेक्निकली बाबी जर आपल्याला करायला लागणार असतील तर ती माझ्यापेक्षा तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या टेक्निकली बाबी आपण पूर्ण करून दिल्या पाहिजे. तर उद्या जर तुम्हाला पाच सहा प्रमुख लोकांना वेळ असेल तर उद्या मी स्वतः पुढाकार घेऊन माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार असीम गुप्तांबरोबर एक बैठक लावतो. जे जे काही कागदपत्र लागणार आहेत त्याची एक यादी आपण तयार करू आणि उद्यापासूनच ते जर आपण कागद गोळा केले आणि त्यांना अपेक्षित असलेले कागद पूर्ण करून घेतले तर मला असं वाटतं की ही अडचण पूर्णतः दूर होईल. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढाकार घेणं गरजेचं आहे. एक तर मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला सांगितलंय की इथनं घरातनं आम्ही तुम्हाला बाहेर काढणार नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांची देखील तीच भूमिका आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांची देखील तीच भूमिका आहे, दीपेशची देखील तीच भूमिका आहे आणि असीम गुप्ता साहेबांची देखील तीच भूमिका आहे. त्याच्यामुळे फक्त कदाचित संवाद होणं गरजेचं आहे आणि संवाद तो कायदेशीररित्या होणं गरजेचं आहे. आज नुसता संवाद करून मी तुम्हाला हे देतो, मी तुम्हाला ते देतो, सरकार तुम्हाला हे देणार आहे, हे काय मला इथं सांगायला पाठवलेलं नाही. तर तुमच्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत, तुम्ही मगाशी सांगितले की रेराकडनं तुम्ही सर्टिफिकेट घेतलं, मग रेराकडनं सर्टिफिकेट घेत असताना कोर्टाचा निर्णय होईपर्यंत रेराचे अधिकारी का झोपले होते का तुम्हाला सर्टिफिकेट देताना? तुम्ही ते घेतलं म्हणूनच ते घर तुम्हाला मिळालेलं आहे. या सगळ्या गोष्टी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मोदी यांच्या कानावर माझ्या माध्यमातून दीपेश तुम्ही सगळ्यांनी घातलेल्या आहेत. आणि मला स्वतः आता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की पासष्ट कल्याण डोंबिवलीतल्या इमारतीचा प्रश्न हा त्यांच्या इमारतीचा नाही तर माझ्या घराचा प्रश्न आहे असं समजून तुम्ही तिथं जायचं आहे आणि त्यांना जे काय आवश्यक आहे ते सहकार्य करायचं आहे. हे निर्देश मला स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, तुमची जी काही कमिटी असेल, किती लोकांची कमिटी आहे मला माहित नाही, त्या कमिटीबरोबर उद्याच असीम गुप्ता साहेबांबरोबर आपण बैठक लावू.
पुन्हा आझाद मैदानावर तुम्हाला यावं लागणार नाही किंवा पुन्हा तुम्हाला आंदोलन करावं लागणार नाही. हा शंभर टक्के प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आमच्याकडनं केला जाईल, हा शब्द मी आपल्याला देतो.